नमस्कार मित्रांनो, इलेक्ट्रॉनिक्स तंत्रज्ञान चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. इलेक्ट्रॉनिक्स तंत्रज्ञान बातम्या याचा विषय आहे. एक लवचिक रोबोट बचावकर्त्यांना कचरा शोधण्यास मदत करतो. हा सॉफ्ट रोबोट कोसळलेल्या इमारतींमध्ये बचावकर्त्यांना मार्ग शोधण्यात मदत करण्यासाठी ढिगाऱ्यांमधून फिरतो. लष्करी उपकरणे आणि इमारती तपासण्यासाठी देखील याचा वापर केला जाऊ शकतो. डावीकडून उजवीकडे, उन्हाळी संशोधन इंटर्न अंकुश धवन आणि लिंकन प्रयोगशाळेतील कर्मचारी सदस्य चाड कौन्सिल आणि नॅथेनियल हॅन्सन प्रयोगशाळेच्या सेटिंगमध्ये व्हाईन रोबोटची चाचणी घेत आहेत. एम I T Lincoln प्रयोगशाळा आणि नोट्रे डेम विद्यापीठाच्या संशोधकांनी Soft Pathfinding Robotic Observation Unit Sprout विकसित केले आहे. स्प्राउट हा एक द्राक्षांचा वेलसारखा मऊ रोबोट आहे, जो अरुंद जागांमधून आणि अडथळ्यांमधून पसरतो आणि नॅव्हिगेट करतो. प्रथम प्रतिसाद देणारे ते कोसळलेल्या संरचनांखाली तैनात करू शकतात, जेणेकरून ते मोडकळीस आलेल्या इमारतींमधून सर्वोत्तम प्रवेशमार्ग एक्सप्लोर करू शकतील, नकाशा बनवू शकतील आणि ओळखू शकतील. प्रथम प्रतिसाद देणारे जटिल वातावरणाचे मूल्यांकन करण्यासाठी कॅमेरे आणि सेन्सरसारख्या तंत्रज्ञानाचा वापर करतात, परंतु या साधनांना मर्यादा आहेत. शोध आणि बचाव कॅमेरे फक्त कोसळलेल्या संरचनांमध्ये सरळ रेषेत फिरू शकतात, ज्यामुळे त्यांची पोहोच वाढवण्यासाठी संघांना प्रवेश छिद्रे कापावी लागतात. रोबोट ढिगाऱ्यांचे ढीग शोधू शकतात, परंतु अरुंद, अस्थिर जागांमध्ये संघर्ष करतात आणि नुकसान झाल्यास दुरुस्त करणे महाग असते. कॅमेरे आणि सेन्सर्स वाहून नेताना ढिगाऱ्याखाली वळणदार मार्गांवर नेव्हिगेट करण्यासाठी कमी किमतीचा, वापरण्यास सोपा रोबोट प्रदान करून स्प्राउट या आव्हानाला तोंड देते. स्प्रूटमध्ये हवाबंद कापडापासून बनवलेली एक फुगवता येणारी नळी असते, जी एका स्थिर तळापासून पसरते. ट्यूबमध्ये हवा फुगवते तेव्हा मोटर तिच्या तैनातीवर नियंत्रण ठेवते, ज्यामुळे ती कोपऱ्यांभोवती वाकते आणि अरुंद जागांमधून जाऊ शकते. टोकावरील कॅमेरा आणि सेन्सर प्रतिमा कॅप्चर करतात आणि सभोवतालचे मॅपिंग करतात. ऑपरेटर स्क्रीनवर कॅमेरा फीडचे निरीक्षण करताना जॉयस्टिक वापरून स्प्रूट चालवतात. सध्या स्प्रूट दहा फुटांपर्यंत वाढू शकते. त्याची पोहोच पंचवीस फुटांपर्यंत वाढवण्याची योजना आहे. स्प्राउट विकसित करण्यासाठी त्याच्या लवचिकतेशी संबंधित आव्हाने सोडवणे आवश्यक होते. रोबोट अनेक बिंदूंवर वाकतो, त्यामुळे त्याचा आकार वाढताना नियंत्रित करणे हे गुंतागुंतीचे आहे. विस्तारित लवचिक ट्यूब व्यवस्थापित करण्यासारखेच. स्टिअरिंग अंतर्ज्ञानी आहे याची खात्री करणे, ऑपरेटरना जॉयस्टिक पुढे निर्देशित करून स्प्राउट हलविण्याची परवानगी देणे हे आपत्कालीन प्रतिसादकर्त्यांनी स्वीकारण्यासाठी महत्त्वाचे होते. टीमने घर्षण कमी करण्यासाठी ट्यूबची रचना देखील केली आणि सुरळीत नेव्हिगेशनसाठी नियंत्रण प्रणाली सुधारित केली. हॅन्सन म्हणतात की अरुंद जागांमध्ये संवेदनाक्षमता आपत्ती प्रतिसादाच्या पलीकडे जाते, लष्करी प्रणाली देखभाल आणि गंभीर पायाभूत सुविधा तपासणीमध्ये संभाव्य अनुप्रयोगांसह. सुरुवातीला रिकाम्या जागांचे मॅपिंग करण्यासाठी डिझाईन केलेले तंत्रज्ञानाच्या भविष्यातील विकासाचे उद्दिष्ट धोके शोधणे आणि कचऱ्याने भरलेल्या वातावरणात ऑपरेशनल सुरक्षिततेचे मूल्यांकन करणे आहे.
तुम्हाला हा व्हिडिओ आवडला का? कृपया सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या Electronics Technology चॅनलच्या सूचना मिळवण्यासाठी बेल आयकॉन दाबा आणि माझ्या चॅनलला शोधण्यासाठी कृपया at the rate electronics technology fifty लिहा. जय हिंद आणि वंदे मातरम.